महाराज अभंग जगद्गुरु तुकाराम महाराजांचा आहे. जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या या अभंगातला पहिल्या चरणातला एक शब्द खूप महत्वाचा आहे. त्या शब्दाचं नाव आहे हित. महाराज या कलियुगात आहे ना प्रत्येक माणसानं आपलं हित ओळखलं पाहिजे. आपलं हित कशात आहे ना, ज्या माणसाला आपलं हित समजलं ना त्याला जीवन समजलं. महाराज आपलं हित कशात आहे ज्याला समजलं त्याला अख्खं जीवन समजलं. या वारकरी संप्रदायामध्ये एक संत होऊन गेले, त्या संतांचं नाव आहे सावता महाराज. माहिती आहेत का तुम्हाला सावता महाराज? ए दीदी, ए दीदी खाली बस, खाली बस, ते खाली ठेवा आणि खाली बस. सावता महाराज माहिती आहेत का? पंढरपूर पासून पंचवीस किलोमीटरच्या अंतरावर त्यांचं आरण नावाचं गाव. कोणतं गाव त्यांचं महाराज? आरण, जवळ पंढरपूर पासून. परंतु सावता महाराजांनी आपलं हित ओळखलं आणि ते कधीच पंढरपूरला गेले नाहीत. अहो महाराज तुम्ही काय बोलताय? महाराज पंढरपूरला गेले नाही तुम्ही असं म्हणताय? नाही, सावता महाराजांनी पंढरपूरला जाण्याचा अट्टहास कधीच ठेवला नाही. सावता महाराज तुमच्या आमच्यासारखे एक शेतकरीच होते बरं का, तुमच्या आमच्यासारखे शेतकरी होते. पण सावता महाराजांनी त्यांचं हित कशात ओळखलं बघा. सावता महाराज एक शेतकरी होते. रानात जे काय त्यांनी लावलंय ना त्यांच्या शेतामध्ये, त्या आजूबाजूच्या गोष्टीमध्येच सावता महाराजांनी भगवंत पाहिला. ते पंढरपूरला जायचा अट्टाहास त्यांच्या मनात कधीच नव्हता. ते सावता महाराज म्हणतात, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी. चरचर आवाज करतोय बा, चरचर करतोय काहीतरी. कांदा मुळा भाजी आपल्या जीवनात आहे का हो कांदा मुळा भाजी? आहे का महिला भगिनी? रोज आहे ना. पण सावता महाराज म्हणतात, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, लसूण मिरची कोथंबीरी राम, लसूण मिरची कोथंबीरी, अवघा झाला माझा हरी, अवघा झाला माझा हरी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी. लसूण मिरची कोथंबिरी रोज आपल्या जीवनात आहे. पण आपण कधी म्हणलो का हो अवघा झाला माझा हरी? सावता महाराजांनी त्यांच्या शेतात जे जे लावलं होतं आणि शेती करण्यासाठी ज्या ज्या गोष्टीत आहे ना त्या गोष्टीमध्ये त्यांनी भगवंत पाहिला. मोठ नाडा विहीर दोरी राम, मोठ नाडा विहीर दोरी, अवघी व्यापिली पंढरी, अवघी व्यापिली पंढरी. कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, हो कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, अवघी विढाई माझी, अवघी विढाई माझी, अवघी
अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी.
अवघी विढाई माझी, विढाई. अहो सावता महाराज तुमच्या आमच्यासारखे शेतकरीच होते, पण आपण शेती असून सुद्धा त्या देवाचं नाव घेतो का? सावता महाराजांनी पंढरपूरला जाण्याचा अट्टहास कधी ठेवला नाही, पण त्यांनी त्यांच्या आजूबाजूच्या गोष्टीतच भगवंत पाहिला आणि त्यालाच देव मानला. श्रोते हो, आपलं हित नामस्मरणात आहे. कामामध्ये काम काही म्हणा, अहो थोडासा वेळ काढा की कामातनं. महिला भगिनी, तुम्हाला एवढा प्रचंड वेळ आता या आधुनिक काळानं दिलाय ना, तरी सुद्धा तुम्ही म्हणताय की आम्हाला कसलाच वेळ, प्रचंड वेळ आहे महाराज तुम्हाला आता, तरी सुद्धा तुम्ही म्हणताय आम्हाला वेळ नाही. कसा वेळ नाही तुम्हाला दाखवतो देवानं तुम्हाला किती वेळ दिला या आधुनिक गोष्टीनं. पूर्वीच्या काळी जेवण बनवायचं झालं का नाही महाराज, तर जेवण बनवायचं झालं तर पहिला महिला भगिनींचा कार्यक्रम असायचा सकाळच्या पारी, तो म्हणजे जातं ओव्या गाऊन स्वरात दाशी जनीच्या घरात दळण दळीते सख्या श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. जातो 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 राहिलं का आता? जात्यानं जाताना सांगितलं पण नाही जातो म्हणून, न सांगता निघून गेलं, त्याला म्हणतात नाही राहिलं. जात्याची जागा कोणी घेतली हो? गिरण, घर घंटी. प्रत्येकाच्या घरी घर घंटी का नाही आता? मागच्या साऊंडचा आवाज कमी करा आणि पुढं साऊंड द्या, ते पत्रा असल्यामुळे ते चरचर करते. आणि मोकळा बेस द्या थोडासा, थोडासा थोडासा माईक मागे घ्या. हा, मी काय सांगत होतो?
जात
जात जात जात्याची जागा कोणी घेतली? गिरणीनं. बघा त्या गिरणीनं आपला किती वेळ वाचला हो? सकाळचे तास दोन तास आपले वाचले का नाही? बघा झालं दळण तयार झालं गिरणीवर एक दहा मिनिटामध्ये. दुसरा कार्यक्रम असायचा, दळण झालं, आता जळण. जळण राहिलंय का? आठशे पन्नासचा गॅस आहे आता, दोन दोन कार्डीत आता. हा, त्या गॅसमुळं जळण राहिलं लगेच पाच मिनिटात. बरं ठीक आहे, तो कार्यक्रम झाला. जेवण बनवायचं झालं की पाटावरोटा असायचा, काय बारीक करायचं म्हणलं की राहिला का पाटावरोटा? आता पाटावरोट्याची जागा घेतली मिक्सरनं, खुर्र दोन मिनिटात जे पाहिजे तसं बारीक. पाटावरोटा निघून गेला, जातं निघून गेलं महाराज, जळ निघून गेलं, सगळ्या आधुनिक गोष्टी महाराज आपल्या जवळ आल्या. महिला भगिनी, याच्या पुढं काळ गेलाय. आता चपाती बनवायचं यंत्र आलंय, चपाती बनवायचं, चपातीचा उंडा घ्यायचा, त्या मशनीत टाकायचा, दाबल्याबरोबर चपाती भाजून बाहेर निघते, भाजून. एवढा आधुनिक काळ महाराज त्या ठिकाणी आला. अहो परवा मी कांदा कापायचं यंत्र बघितलं, आता वेळी राहिली नाही. सोलायचा नुसतं टाकल्याबरोबर जसा शेपमध्ये पाहिजे तसा बाहेर निघतोय. तुम्ही म्हणताय की महाराज हे आम्हाला का सांगताय महाराज, की या हिताच्या गोष्टी तुमच्या जवळ आल्या पण तुमचं हित तुमच्या लक्षात आलं नाही. एवढ्या आधुनिक गोष्टी तुमच्या जवळ येऊन सुद्धा आम्ही एखाद्या व्यक्तीला म्हटलं की अहो मावशी येताय का कीर्तनाला, गावडे दादांच्यात कीर्तन आहे, चला की कीर्तनाला, अहो खूप इच्छा आहे हो, पण महाराज आम्हाला वेळ. अहो किती वेळ वाचलाय. बरं हे झालं महिला भगिनींचं. पुरुष वर्ग आपलं तरी काय वेगळं आहे का हो? शेतीला पाणी पहिल्यांदा मोठं द्यावं लागायचं, मोठ राहिली का? मोठेची जागा आता एटो मशीनने घेतली. अहो आठ वाजता लाईट येणार असेल तर खटका पाडून ठेवायचा, पाच वाजता मोटार चालू करायला जावं लागत, आपोआप मोटार चालू होती का नाही? आता राहिलाय का महाराज कडगा कडबा कापायला अडकीत? कुटी मशीन आली आहे, कुटी मशीन. त्या कुटी मशीनीनं सगळं बारकं बारकं महाराज होतंय. मोबाईल आलाय मोबाईल, इकडचे पैसे तिकडे पाठवायचे, तिकडचे पैसे इकडे घ्यायचे. किती वेळ वाचलाय आपला? वाचलाय ना पुरुष वर्ग, वाचलाय का? अहो महाराजांना तारीख सुद्धा त्या मोबाईलवरच मिळते. महिला भगिनी पुरुष वर्ग तुमचा आमच्या सर्वांचा वेळ वाचलाय, तरी सुद्धा आपण म्हणतो की महाराज आम्हाला वेळ. बरं का वेळे दादा, आता फक्त एकच यंत्र यायचं राहिलंय. कोणतं यंत्र माहितीये का? माणसं जेवायला घालायचं यंत्र. ते असा कोणता कार्यक्रम असला, यात्रेचा कार्यक्रम असला, ते यंत्र घराच्या बाहेर आणून ठेवायचं, मोठ्याच्या मोठं यंत्र, सरासरी दोन तीन माणसं त्यात बसली पाहिजे. तर यंत्र बाहेर आणून ठेवायचं. यात्रेच्या दिवशी दाजी आले, मेहुणे आले, दाजींना म्हणायचं दाजी हात धुवून घ्या, दाजींना चपला काढायला लावायचा, त्या मशनीत घालायचं, दाजी पान खाऊनच बाहेर निघला पाहिजे महाराज. कुठलं यंत्र? माणसं जेवायला घालायचं यंत्र. महाराज आपलं हित कशात आहे हे आपल्याला ओळखता आलं पाहिजे. महाराज एक ना एक दिवस तुम्ही या शरीराची काळजी करत बसाल, पण एक ना एक दिवस तुम्हा आम्हाला सर्वांना निघून जायचंय. ज्या मंडपात तुम्ही बसलेला आहात ना, तो मंडप तसाच राहील, खालची चादर तशीच राहील, पण त्यावरती बसलेल्या प्रत्येक व्यक्तीला एक ना एक दिवस निघून जायचंय. टाळकरी बाबा टाळ फुटले नगरला जाऊन दुरुस्त करता येतील, टाळ नवीन होतील, पण आपल्याला निघून जावं लागेल. पेटी मास्तर बाबा पेटी ट्युनिंग केली की नवी होती, त्याला काय सुद्धा होत नाही. पेटी शंभर दोनशे वर्ष टिकेल, पण आपल्याला निघून जावं लागेल. माऊली महाराज पकवाजाला सुद्धा काहीच होत नाही हो, पकवाज चांगला टिकेल, पण आपल्याला एक ना एक दिवस निघून जावं लागेल. तुम्ही म्हणाल महाराज आम्ही सगळे निघून जाणार आहे, तुमचा काय देवाकडे वशील आहे का? नाही बाबा, हा शर्ट जोपर्यंत जीर्ण होणार नाही तोपर्यंत टिकेल महाराज, पण आतला देह एक ना एक दिवस महाराज निघून गेला, निघून जाणार आहे. त्यामुळं श्रोत्यांना एकच विनंती आहे की आपलं हित महाराज नामस्मरणात आहे, आणि ते नामस्मरणातलं हित, ते नामस्मरण याच देहात केलं पाहिजे. स्वर्गातल्या देवांना सुद्धा वाटतं की या मृत्यू लोकात आपण जन्म घ्यावा. स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा, मृत्यू लोकी व्हावा जन्म आम्हा स्वर्गातल्या देवांना पण वाटतं की मृत्यू लोकात जावं ना आपण या कीर्तनाचा आनंद घ्यावा, काल्याचा आनंद घ्यावा, सप्ताहाचा आनंद घ्यावा. इतके वर्ष झाला आपण कीर्तन ऐकताय. किती वर्ष झालं कीर्तन ऐकताय? किती प्रवचन गावात सप्ताहाच्या माध्यमातनं, श्राद्धाच्या नामातनं आपण कीर्तन ऐकताय. कीर्ती कीर्तनकारांना सांगितलं टाळी वाजवा, भजन करा, नामस्मरण करा, पण आपल्यात काय फदर फरक पडला? फरक पडला का नाही? पडला ना महाराज, फरक पडला पाहिजे. या भगवान परमात्म्यानं आपल्याला जे हात दिलेत, दिले इंद्रिय हात पाय कान, डोळे मुख बोलाया वचन, जेने तू जोडशी नारायण, नासे जीवपन भवरोग. महाराज या भगवान परमात्म्यानं जो आपल्याला देह दिलाय ना तो नामस्मरणासाठी, भजनासाठी दिलाय. देवे दिला देह भजना गोमटा, देवे दिला देह भजना गोमटा,
देवे दिला देह भजना गोमटा, देवे दिला देह भजना गोमटा,
देवे दिला देवे दिला देवे दिला देह भजना गोमटा, देवे दिला देह भजना गोमटा,
देवे दिला देह भजना गोमटा, देवे दिला देह भजना गोमटा.
तो या झाला फाटा बाधिकेचा बाधिकेचा,
झाला पाटा बाधिकेचा बाधिकेचा,
तो या झाला फाटा बाधिकेचा बाधिकेचा,
तो या झाला पाटा बाधिकेचा बाधिकेचा.
देवे दिला देह भजना गोमटा, देवे दिला देह भजना गोमटा, देवे दिला देह भजना गोमटा, देवे दिला देह भजना गोमटा,
देवे दिला देह भजना गोमटा, देवे दिला देह भजना गोमटा, देवे दिला देह भजना गोमटा, देवे दिला देह भजना गोमटा.
महाराज भगवान परमात्म्यानं जो आपल्याला देह दिलाय ना तो भजनामध्ये महाराज गोमटा दिसतो. आणि तो भजनात गोमटा दिसावा असं वाटत असेल ना तर भजन केलं पाहिजे. ऐका, एक दृष्टांत तुमच्या समोर ठेवतो. या महाराष्ट्रामध्ये, या भारतामध्ये, उत्तर भारतामध्ये कर्माबाई नावाच्या एक महिला होऊन गेल्या. काय नाव त्यांचं? कर्माबाई. बरं का. तुम्ही म्हणाल की महाराज तुम्ही सुरुवातीला महिलेचं उदाहरण का देताय, तर अभंगामध्ये धन्य माता पिता सांगितले. सगळ्यात पहिल्यांदा माता. बघा कर्माबाई, त्या कर्माबाईचं दुर्दैव इतकं की ती कर्माबाईचा जन्म या महाराष्ट्रात झाला नाही, तर त्या कर्माबाईचा जन्म झाला तो म्हणजे उत्तर भारतामध्ये, पश्चिम बंगालमधल्या त्या होत्या, जगन्नाथपुरीतल्या त्या कर्माबाई होत्या. त्या कर्माबाई जर महाराष्ट्रात त्यांनी जन्म घेतला असताना तर कर्माबाईंच्या समोर संत कर्माबाई अशी उक्ती लागली असती. कारण आपला हा महाराष्ट्र आहे ना, हा संतांचा महाराष्ट्र आहे. पवित्र ते कुळ पावन तो देश, जेते हरीचे दास जन्म घेते. दादा फक्त मॉनिटरला आवाज द्या, मागचा आवाज जास्त झालाय त्यामुळे चरचर चरचर आवाज येतोय, थोडा बेस द्या त्याचा, नाही ह्या माईकचा आवाज आहे. चरचर जो आवाज करतोय तो बंद करा, मला व्यत्यय होतोय बोलताना त्याचा खूप. सुरुवातीला तुम्ही चांगला दिला होता आवाज, असं चरचर चरचर करते. बरं ठीक आहे, मी कर्माबाई सांगत होतो तुम्हाला. त्या उत्तर भारतातल्या कर्माबाई, त्या कर्माबाईचा दिनक्रम असा होता बघा, तीन पिढ्यांची कर्माबाईची परंपरा. काय परंपरा माहितीये का? रोज सकाळी घरात जे जेवण बनवले ना ते जेवण भगवान श्रीकृष्णाला नैवेद्य दाखवायचा. हा ठीक झालं, भगवान श्रीकृष्णाला नैवेद्य दाखवायचा आणि मग जेवण करायचं. सकाळचं जेवण असू द्या, संध्याकाळचं जेवण असू द्या, रोज भगवान श्रीकृष्णाला नैवेद्य दाखवायचा आणि जेवण करायचं. रोजचा दिनक्रम महाराज. कालांतरानं त्यांचे आजोबा करायचे, वडील करायचे, कालांतरानं वडील निघून गेले, आजोबा निघून गेले. ही परंपरा कर्माबाईंच्याकडे आली. कर्माबाईंनी आपलं घरदार सोडलं आणि कर्माबाई जगन्नाथपुरीला गेल्या. जगन्नाथपुरीत कर्माबाई गेल्याच्या नंतर कर्माबाईंना त्या जगन्नाथपुरीतल्या लोकांनी दहा बाय दहाची एक खोली बांधून दिली, छोटीसं झोपडं बांधून दिलं आणि त्या कर्माबाईला सांगितलं की या झोपडीत तुम्ही राहायचं. कर्माबाईचा जास्त संपत्ती गोळा करण्याचा अजिबा अजिबात अट्टहास नव्हता. तिचा अट्टहास फक्त एकच, आपल्या वडिलोपार्जित जी परंपरा आली आहे ना, परंपरा काय होती की रोज त्या भगवान श्रीकृष्णाला नैवेद्य दाखवायचा आणि त्याला जेवायला घालायचं, एवढाच नियम. ती कर्माबाई काय करायची माहितीये का? रोज सकाळी उठल्याबरोबर आपला प्रातविधी वगैरे सगळं आवरल्याच्या नंतर हातामध्ये पिशवी घ्यायची आणि पिशवी घेऊन त्या जगन्नाथपुरीमध्ये पाचदा घरं मागण्यासाठी जायची. ती महाराज काय मागायची, जर कुणी धान्य दिलं ना तर आपल्या पिशवीमध्ये घ्यायची. त्या कर्माबाईची खिचडी प्रसिद्ध आहे. तुम्ही कीर्तन झाल्यानंतर युट्यूबला टाका कर्माबाई की खिचडी, एवढी प्रसिद्ध खिचडी आजही तुम्ही जगन्नाथपुरीला गेला ना तर ती कर्माबाईची खिचडी त्या जगन्नाथपुरीमध्ये आजही मिळते. कर्माबाई निघून गेल्या, आता कर्माबाई नाहीत राहिल्या महाराज. त्या कर्माबाई चारदा घरं रोज मागायची, कुणी ज्वारी दिली, कुणी बाजरी दिली, कुणी गहू दिलं, आपल्या पिशवीमध्ये घ्यायचं. अट्टहास एकच की संध्याकाळच्या वेळेला खिचडी बनवायची आणि खिचडीचा नैवेद्य त्या श्रीकृष्णाला दाखवायचा, एवढाच अट्टहास. पिशवी हातात घ्यायची, चार दोन घरापुढे उभं राहायची. त्या पिशवीमध्ये कोण गहू, कोण तांदूळ, कोण बाजरी, कोण ज्वारी जे असेल ते महाराज पिशवीमध्ये घ्यायचं आणि आपल्या घरी जायचं. संध्याकाळी पाच वाजेपर्यंत ती कर्माबाई आपल्या घरी पोचायची आणि घरी पोचल्याच्या नंतर चुलीवरती पातेलं ठेवायची आणि चुलीवरती पातेलं ठेवल्याच्या नंतर चूल पेटवण्याचा कार्यक्रम सुरू केल्याच्या नंतर जे काय धान्य दिलंय ना ते धान्य आपल्या सुपामध्ये घ्यायची आणि त्या कर्माबाईचं भजन सुरू व्हायचं. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव.
हा सर्वांनी भजन करा. आ श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
आ श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव.
आ टाळी वाजवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव.
आवा आ श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव.
हे श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव.
त्या कर्माबाईनं महाराज सुपामध्ये धान्य काढून घेतलंय आणि पाखडण्याचं काम सुरू आहे. पाच वाजता संध्याकाळी भजन सुरू आहे. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा. त्या कर्माबाईचं महाराज भजन सुरू व्हायचं, सुप पाखडण्याचं काम चालू आहे महाराज. आपण सुद्धा रोज महाराज हा आपला कार्यक्रम असतो, पण आपण असं कधी म्हणतो का हो? आपण असं कधी भजन करतो का? त्या कर्माबाईचं महाराज भजन अखंडित त्या ठिकाणी सुरू व्हायचं. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी भजन चालू आहे महाराज. आणि ते भजन चालू असताना ती कर्माबाई जे काय धान्य निवडलंय ना ते धान्य महाराज जे पातेलं गरम करून ठेव करायला ठेवले ना त्यामध्ये ते धान्य टाकायची आणि त्या कर्माबाईची खिचडी बनवायचा कार्यक्रम सुरू व्हायचा. जे काय असेल ती सगळी सामग्री महाराज त्यामध्ये टाकायची आणि कर्माबाईचं भजन त्या ठिकाणी सुरूच आहे. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा. खिचडी बनवायचा कार्यक्रम सुरू आहे. पाच वाजता सुरू केलेली खिचडी बनवायचा कार्यक्रम संध्याकाळी सात वाजता पूर्ण व्हायचा. आणि खिचडी तयार झाल्याच्या नंतर ती कर्माबाई खिचडी काढायची आणि ताटामध्ये वाढून घ्यायची. ताटात वाढून घेतल्यानंतर ती कर्माबाई, बाबा असू द्या आता, बाबा बाबा असू द्या असू द्या, जागा फुल झाली आता, असू द्या. ती ताटामध्ये खिचडी काढून घेतल्याच्या नंतर कर्माबाई त्या देवाऱ्याकडे बघायची आणि देवाऱ्यातल्या श्रीकृष्णाच्या मूर्तीकडे पाहायची आणि मूर्तीकडे पाहिल्याच्या नंतर ती कर्माबाई त्या श्रीकृष्णाला म्हणायची, अरे देवा, मेरे लाल, मेरे श्रीकृष्ण आ जाओ, कर्माबाई ने आपके लिए खिचडी बनाई है, आ जाओ, कर्माबाई के झोपडी में आ जाओ. असं म्हणल्यानंतर एखाद्या आजीनं आपल्या नातवाला हाक मारावे, बाळा तुझ्यासाठी चॉकलेट आणले, तुझ्यासाठी कॅडबरी आणली. आणि महाराज त्या लहान लेकरानं पळत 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 यावं आणि आजीच्या हातातनं चॉकलेट कॅडबरी हिसकून न्यावी. तसं जगाचा मालक श्रीकृष्ण परमात्मा त्या ठिकाणी कर्माबाईच्या दहा बाईच्या दहा झोपडीमध्ये संध्याकाळी सात वाजता रोज यायचा आणि कर्माबाईच्या पुढं बसायचा. आणि त्या कर्माबाईचा अधिकार इतका होता, ती कर्माबाई आणि श्रीकृष्ण परमात्मा दोघही महाराज एकाच ताटामध्ये रोज खिचडी खायचे. खिचडी अख्ख्या पातेलीतली सगळी फस्त व्हायची. भगवान परमात्मा त्या कर्माबाईला म्हणायचा, कर्माबाई अगं ती तुझ्या हातची खिचडी मला एवढी आवडते, एवढी आवडते, रोज बोलवत जा बर का, या देवाला कधी सुद्धा विसरू नको. महाराज त्या खिचडीत काय होतं? काय होतं? त्यात तूप टाकलं होतं, त्यात जिरं, मोहरी, काजू, बदाम काय टाकले होते का? काय नाही. चार जोर घर मागून आणलेली ते धान्य आणि त्याची ती खिचडी. पण महाराज ऐका, त्या खिचडी बनवत असताना त्या कर्माबाईनं हित ओळखलं होतं, ते म्हणजे नामस्मरणाचं. ती नामस्मरण करत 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 खिचडी बनवायची महाराज. आणि तो भगवान परमात्मा रोज खिचडी खायचा. देव खिचडी खात होता ह्यात नवल नाही, पण जगन्नाथपुरीतला भगवान, तो जगन्नाथपुरीतला देव रोज संध्याकाळी सात वाजता देव निघून गेल्याच्या नंतर जगन्नाथपुरीतला देव त्या कर्माबाईकडे यायचा आणि कर्माबाईला म्हणायचा, अहो कर्माबाई, रोज जगाचा मालक श्रीकृष्ण इथे येऊन खिचडी खाताय आणि आमच्याच गावात तुम्ही राहताय आणि मला काहीच नाही होय, राहिलेला खरडा मला द्या की, राहिलेला खरडा तरी मला द्या. आणि तो राहिलेला खरडा महाराज रोज तो जगन्नाथपुरीतला देव महाराज त्या ठिकाणी खायचा. एके दिवशी साडेसात आठ वाजले आणि आठ वाजता त्या जगन्नाथपुरीतल्या देवाची रोज आरती असायची, रोज संध्याकाळी आरती असायची. आणि आरतीला देव नाही, तिकडं घंटी वाजायला लागली आणि जगन्नाथपुरीतला देव इथं खरडा खात बसलाय. पळत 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 महाराज तो तिथं देवळात गेला आणि परत मूर्तीत जाऊन त्या ठिकाणी बसला. आणि मूर्तीत जाऊन त्या ठिकाणी बसल्याच्या नंतर जी हित खिचडी खाल्ली होती तो खिचडी जगन्नाथपुरीच्या देवाच्या तोंडाला खिचडी लागली. तर जगन्नाथपुरीतल्या त्या असणाऱ्या भक्तांना, त्या पुजाऱ्यांना लक्षात आलं की जगन्नाथपुरीतला देव त्या कर्माबाईकडं रोज खिचडी खाण्यासाठी जातो. महाराज त्या जगन्नाथपुरीतल्या असणाऱ्या कर्माबाईनं त्याच्या जीवनामध्ये काय केलं तर तिनं एकच काम केलं, भजन केलं, नामस्मरण केलं आणि त्या जगाच्या मालकाला श्रीकृष्ण परमात्म्याला रोज खिचडी खाऊ घातली. महिला भगिनी आजच्या कीर्तनाला जास्त आहेत. महिला भगिनी, आपल्याला मला जो सांगणं आहे की इथून पुढं तुम्ही जेवण बनवत असताना तुमच्या धन्याला, तुमच्या मुलाला जर जेवण गोड लागावं असं वाटत असेल ना, तर जेवण बनवता बनवता थोडंसं भजन करा.
हित ते करावे देवाचे चिंतन, करोनिया मन एकवीत.
हित ते करावे देवाचे चिंतन, करोनिया मन एकविध.
हित ए हित ते करावे देवाचे चिंतन,
हित ते करावे देवाचे चिंतन,
करोनिया मन एकवीत, करोनिया मन एकवीत.
हे करोनिया मन एकविध, करोनिया मन एकविध.
हो, हित ते करावे देवाचे भजन किंवा देवाचे चिंतन, करोनिया मन एकविध महाराज किंवा शुद्ध.
देवाचे चिंतन शुद्ध भक्त.
महाराज त्या भगवान परमात्म्याच्या नामस्मरणात आपलं मन हे शुद्ध केलं पाहिजे, गोड केलं पाहिजे. ऐका महाराज, श्रोते हो, माझ्याकडे लक्ष द्या, कीर्तन चालू आहे, माझ्याकडे लक्ष द्या. त्यांचं काम चालू आहे, लोकांची गर्दी वाढते म्हणून त्यांचं नियोजन चाललंय, असू द्या. तुम्ही माझ्याकडे बघा, मी काय सांगितलं तुम्हाला? कर्माबाई सांगितली, त्या कर्माबाईचं भजन सांगितलं. ते भजन महाराज याच देहात केलं पाहिजे. याची देही घडे देवाचे भजन आणि कहे ज्ञान नाही कुठे.
देवाचे भजन नाही कुठे.
महाराज ऐका, म्हातारपणी तुम्ही राम म्हणायला गेला तर त्याचा उच्चार सुद्धा राम होत नाही. म्हातारपणी आपले दात पडतात, त्याचा उच्चार राम होत नाही, त्याचा उच्चार लांब होतो, लांब.
देव म्हणतो तरुणपणात कधी राम म्हणला नाही आणि आता राम म्हणण्याचा प्रयत्न करतोय पण उच्चार लांब होतोय, त्यामुळे आता काय जवळ येऊ, आता नको जवळ येऊ. तरुणपणात कधीच भक्ती केली नाही, कधीच नामस्मरण केलं नाही, आणि आता ज्यावेळेस गुडघं दुखायला लागलो, हातपाय दुखायला लागलो, डोकं दुखायला लागलं ना, मग महाराज माणसांना देव आठवतो. आजी आम्ही बऱ्याच ठिकाणी कीर्तनाला गेलो का नाही की म्हाताऱ्या बायका म्हाताऱ्या आज्या माझ्या जवळ येतात आणि पाया पडतात, आणि पाया पडल्याच्या नंतर म्हणतात महाराज काय देवाचं काम करतोय, जरा देवाला सांग की लय हात पाय डोकं एवढं दुखतंय का नाही, म्हणले नको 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 झालंय, जरा देवाला सांग तू देवाचं सगळं काम करतो. हा त्या देवाचं मी एवढं गुणगान गाते, देवाचं भजन करते, पण महाराज त्या देवाचं माझ्यावर लक्षच नाही. म्हातारी मला म्हणती कीर्तनाला गेल्यावर. मग मी म्हातारा म्हातारीला मी काय म्हणतो माहितीये का, आजी असं कसं म्हणताय देवाचं तुमच्यावर लक्ष नाही? अहो देवाचं तुमच्यावर लय बारकाईने लक्ष आहे. देवानं एकदा का तुमच्यावरचं लक्ष काढलं की घरापुढं गर्दी होणार. कळली ना माझी भाषा तुम्हाला? अहो सगळं त्याच्या हातात आहे. म्या बोलवे म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राणू हाले, जो जगाते चाळीता. अहो तुमचं हसणं बोलणं चालणं आजचं कीर्तन ऐकणं हे सगळंच्या सगळं त्याच्या हातात आहे. आपल्या हातात काय नाही.
चाले हे शरीर.